नमस्कार, मी शुभम बाळासाहेब खरात, मुक्काम तुराळ, पोस्ट नवगाव, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड आणि राज्य महाराष्ट्र इथला रहिवासी आहे. बघा, भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत या स्पर्धेमध्ये सहभाग घेताना मला विशेष असा आनंद होत आहे. बघा, मी आज तुमच्यासमोर गंगाजल निर्मळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे अठराव्या शतकातील सामाजिक धोरणाचे योगदान हा महत्त्वपूर्ण विषय तुमच्यासमोर मांडणार आहे. बघा, अठरावं शतक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? त्या अठराव्या शतकाची सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय परिस्थिती कशी होती? कारण अठरावं शतक हे भारतीय इतिहासातील संक्रमण काळ होता. कारण त्या काळामध्ये मुघल सत्ता पूर्णपणे ढासून कोसळली होती, तर दुसऱ्या बाजूला मराठ्यांसह अनेक स्थानिक सत्ता उदयाला आल्या होत्या. त्यामुळे समाजामध्ये अन्याय आणि विषमता होती, अनेक राजकीय अस्थिरता होती, परकीय आक्रमणे आणि सामाजिक संकट यांनी ग्रासलेला असा काळ होता. अशा अस्थिरतेच्या गर्दीमध्ये भक्कमपणे उभे राहिलेली एक तेजस्विनी व एक उत्तम प्रशासनकर्त्या स्त्री, जिचं नाव आजही घेतलं जातंय, त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. बघा, राजसिंहासनावर बसलेली स्त्री जिला सत्ता नाही तर सेवा हवी होती, कीर्ती नाही तर करुणा हवी होती, अशा या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासात एक लोककल्याण आणि धर्मनिरपेक्षतेचा आदर्श देणाऱ्या या राणीने सामाजिक धोरण याचा अभ्यास पूर्ण आज मार्गदर्शक ठरत आहे. बघा, अठराव्या शतकामध्ये आदर्श आणि उत्कृष्ट प्रशासनकर्त्या स्त्रीमुळे या समाजातील अनेक क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांच्या कार्यामुळे केवळ राज्यकारभाराचा विकास नाही झाला, तर त्यांच्या कार्यातून समाजाचा आत्मा शुद्ध झाला, जणू काही गंगाजलाने पाप सर्व नाहीशी झाली. बघा, अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या समाज धोरणेमध्ये स्त्री शक्तीला जास्त योगदान दिलं होतं, कारण पुरुष प्रधान या संस्कृतीमध्ये स्त्रियांना अतिशय दुय्यम दर्जा दिला जात होता. त्यामुळे अहिल्यादेवी होळकरांच्या प्रशासनामध्ये स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान मिळवून दिला. बघा, स्त्रियांची स्वतंत्र त्यांनी फौज निर्माण केली. स्त्रियांची सैनिकी स्वतंत्र फौज निर्माण करणारी जगातली सर्वप्रथम महाराणी जर कोण असेल तर त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. बघा, आता नुकताच झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या दोन स्त्रियांनी जी भूमिका बजावली होती त्या भूमिकेने पूर्ण भारत देशाला अभिमान वाटावा असं त्यांनी केलं होतं. म्हणजे कर्नल सुफिया कुरेशी आणि यो कमांडर व्योमिका सिंह या दोन रणरागिणींनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वारसा पुढे चालवताना आपल्याला दिसून येतोय. बघा, अहिल्यादेवी होळकरांच्या प्रशासनामध्ये किंवा त्यांच्या घटकामध्ये दोन घटक खूप महत्वाचे, ते म्हणजे शेतकरी आणि कामगार. शेतकऱ्यांसाठी अहिल्यादेवी होळकरांनी अशा खूप योजना काढल्या. दुष्काळी भागात त्यांच्यासाठी विहिरी खणल्या, विविध अशा बंधारे बांधले आणि कामगारांसाठी सुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी अपार असे कष्ट केले. आणि त्यामुळे कामगारांसाठी जे आता कामगार जेव्हा निवृत्ती होतो, जेव्हा निवृत्त झाल्यानंतर तरी सुद्धा त्याला जेव्हा पगार चालू होतो, त्या पगाराला सध्याच्या स्थितीला आपण पेन्शन या नावाने आपण ओळखलं जातो. म्हणजेच काय, अशा एक दोन नाही तर अशा अनेक उपाययोजना आहेत, त्या उपाययोजनेचा आपण सध्या उपभोग घेत आहोत. म्हणजेच काय, होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी, गरज ओळखुनी सुखावले सर्वजणी, अशी झाली दूरदृष्टी एक मर्दानी, अशी झाली दूरदृष्टी एक मर्दानी. बघा, या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी कामगारांना, आपल्या सर्व कामगारांना काम मिळावं किंवा त्यांच्या कामगार हाताला काम मिळावं म्हणून त्यांनी एक वस्त्र उद्योगाचं उत्पन्न केलं आणि वस्त्र उद्योग एवढा मोठा झाला की आता सध्याच्या स्थितीला महेश्वरी साडी या एक प्रामुख्याने साडी म्हणून आज पूर्णतः भारतभर त्याचा एक व्याख्यान प्रमुख केलं जात आहे. म्हणजेच काय, अहिल्यादेवी होळकरांनी वेळ प्रसंगी हातातलं शिवलिंग बाजूला सारून हातामध्ये समशेर घेऊन दुश्मनांची गर्दन देखील मारली आहे. अशा या अहिल्यादेवी होळकरांनी आपल्या प्रजेसाठी अपार असं कष्ट केलं. बघा, रथस्यम चक्रम भुजगय मिताः सप्ततुर्गा निरालंबो मार्गश्च रणविकल सारथिरपी रवियोन्त्यवांतम प्रतिदिन पारस्य नभसः क्रियासिद्धी सत्वे भवती महतानोपकरण. म्हणजे बघा, सूर्याच्या रथाला सात घोडे, त्या साती घोड्यांचा सारथी देखील पांगळा आहे, पुढचा मार्ग देखील अधांतरी, तरी सुद्धा सूर्य जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जातच असतो. म्हणजेच काय, या गोष्टीवरून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या कार्यामध्ये अनेक विघ्न आले, अनेक अशा त्यांना समस्यांना सामोरं जावं लागलं, तरी सुद्धा त्या डगमगल्या नाही, त्यांनी त्यांचा कार्य शेवटपर्यंत चालू ठेवला. म्हणजेच उलट त्यांच्या कार्याचा प्रकाश आज सर्वदूर पसरतेला आपल्याला दिसून येतोय. अशा या अहिल्यादेवी होळकरांची लोककल्याण किंवा त्यांच्या समाजकारणाबद्दल जेवढं मी तुम्हाला सांगेन तेवढं ते कमीच असणार आहे. बघा, जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, अहो भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा, अहो भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा, जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा, अहो जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, तुमच्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, तुमच्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. जाता जाता आता एवढंच बोलेल की भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे जी मला वक्तृत्व करण्याची संधी दिली त्या संधीबाबत मी आपला खरंच कृपाविलासी आहे आणि एवढं बोलून माझ्या वक्तव्याला पूर्णविराम देतो. आभार, धन्यवाद.